कॉन्ट्रॅक्ट न मिळाल्याचा राग राजकीय रंगात बदलू नका, अभिजीत पेखळे यांचे आवाहन. नाशिकमधील टाकळी रोड ते तपोवन STP प्रकल्पावरून सध्या स्थानिक पातळीवर आरोप प्रत्यारोपांच्या चर्चा रंगल्या आहेत. प्रकल्पाचे काम राजकीय माध्यमातून घेतल्याचा आरोप, वाहतूक व धुळीच्या समस्येमुळे निर्माण झालेली नाराजी यामुळे या सर्व घडामोडींवर सब कॉन्ट्रॅक्टर अभिजीत पेखळे यांनी शांतपणे आपली प्रतिक्रिया दिली. अभिजीत पेखळे यांनी स्पष्टपणे सांगितले की हे काम आम्हाला संबंधित कंपनीकडून पूर्ण कायदेशीर प्रक्रियेच्या आधारे सब कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात मिळाले आहे. मंत्री गिरीश महाजन किंवा इतर कोणत्याही राजकीय व्यक्तीचा या प्रकल्पाशी काहीही संबंध नाही. पैसे देऊन प्रकल्प मिळवला असा आरोप पूर्णपणे निराधार आहे. वाहतुकीबाबत बोलताना त्यांनी सांगितले की जड वाहनांची वाहतूक हा प्रकल्पाचा तांत्रिक भाग आहे. मात्र रस्त्यावर पाणी मारणे, वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवणे अशा काळजीपूर्वक उपाययोजना सुरू आहेत. शेतकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही नियोजनबद्ध प्रयत्न करतो आहोत. तसेच त्यांच्यावर वाहने अंगावर घातल्याचा आरोप करण्यात आला होता. यावेळी ते म्हणाले, अशी कोणतीही घटना घडलेली नाही. आम्हाला कुणालाही दुखापत करण्याचा हेतू नाही. शांततेत काम करून प्रकल्प पूर्ण करायचा आमचा हेतू आहे. याशिवाय रॉयल्टी प्रक्रियेबाबत त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले की रॉयल्टी कंपनीकडून नियमानुसार भरण्यात येते. या संपूर्ण प्रक्रियेत कॉन्ट्रॅक्टरचा काहीही हस्तक्षेप नसतो. या प्रकरणाला राजकीय वळण दिले जात असल्याचा उल्लेख पेखळे यांनी केला. ते म्हणाले, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतात वाढलो आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना मला समजतात. काही विशिष्ट लोकांना हे काम न मिळाल्याने राजकीय दबावातून आरोप होत आहेत. मला कुणालाही पैसे देऊन काम घेण्याची गरज नाही. आम्हाला प्रकल्प कंपनीकडून थेट देण्यात आला असून मी फक्त एका विशिष्ट गोष्टीचा सप्लायर आहे. व्हायरल व्हिडिओवरही प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, जे व्हिडिओ व्हायरल करत आहेत ते छोटे क्लिप आहेत. पूर्ण व्हिडिओ दाखवावा. प्रत्यक्षात त्या ठिकाणी आम्ही चर्चा करून क्षमाही मागितली होती. गळाभेटही झाली होती, पण एका बाजूचा भाग दाखवून दिशाभूल केली जात आहे. शाळेतील मुलांना धोका आरोपावर पेखळे म्हणाले, त्या ठिकाणची शाळा अद्याप सुरू झालेलीच नाही, त्यामुळे तिथे मुलांची ये जा नाही. तसेच धुळीची समस्या आम्ही मान्य केली आहे. त्या ठिकाणी टँकरने वेळोवेळी पाणी टाकले जात आहे आणि धूळ नियंत्रणासाठी नवीन योजना सुरू आहेत. शेवटी आवाहन करताना त्यांनी सांगितले, शेतकरी बांधवांच्या भावना कुठेही दुखावल्या असतील तर मी वैयक्तिकरित्या माफी मागतो, पण याला राजकीय रंग देऊ नका. शांतपणे व पारदर्शक पद्धतीने काम पूर्ण करू इच्छितो. एकूणच STP प्रकल्पावरून राजकीय वातावरण हलले असले तरी अभिजीत पेखळे यांनी संयमित, सौम्य पद्धतीने आपली बाजू मांडत शेतकऱ्यांचा आदर कायम असल्याचे स्पष्ट केले आहे. प्रकल्प पारदर्शक पद्धतीने पुढे जाणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी अभिजित नंदराम पेखळे, एक स्थानिक शेतकरी प्लस शेतकऱ्याच्या जोडीबरोबर मी एक बिझनेस चालू केला कन्स्ट्रक्शनचा आणि त्याला घेऊन मी पुढं चाललो आहे. त्या दिवशी काय झालं की सहसा मी तपोवन STPला जात नाही. एक थोरात म्हणून एक व्यक्ती आहे, ती माझ्या सहकाऱ्याला भेटली तिथं आणि त्यांनी हे सांगितलं की तुमच्या मालकाला बोलवा. सो मी गेलो तिथं. त्यांनी काय केलं की ती फक्त एक छोटी व्हिडिओ फक्त दाखवली, पण पूर्ण व्हिडिओ त्यांनी दाखवली नाही. माझं मत काय आहे की त्यांना त्रास होतो, धुळीचा त्रास आहे, प्रचंड त्रास आहे, हे मला पण जाणीव आहे किंवा आणि त्याच्याकरता आपण 2 टँकर लावून पाणी पण मारतोय, असं नाही की नाही मारत आहे. पण त्याच्यानंतर जे राजकीय वळण लागलं त्या गोष्टीला, ना माझ्या चुकीमुळे लागलं ना शेतकऱ्यामुळे लागलं, पण याच्यात कसं आहे की सगळ्यात जास्त राजकारणाचा त्यात हस्तक्षेप झाला आणि तो असा झाला की माननीय मंत्री महोदय आपले साहेबांचा विषय नाव घेण्यात आलं, पैशाचा विषय घेण्यात आला. हा साफ खोटा आहे, याच्यात काही तथ्य नाही आहे. आणि मी एक सब कॉन्ट्रॅक्टर आहे. सब कॉन्ट्रॅक्टर म्हणजे त्याला कुणाकडून पैसे देऊन किंवा काही करून काही गरज नाही काम घेण्याची. मला डायरेक्ट काम मिळालं आणि मी सप्लायर होतो फक्त, एक ॲग्रिगेट किंवा एक विशिष्ट गोष्टीचा सप्लायर होतो मी. मला टार्गेट याकरता करण्यात आले की मी ते काम राजकीय व्यक्तीकडून ते मला मिळालं डायरेक्टली, असा त्यांचा आरोप होता. पण ते तसं नसून तिथले जे स्थानिक राजकारणी आहे त्यांच्याकडनं त्यांना न मिळता मला मिळालं ना, याकरता तो विषय होता. तरी सुद्धा मी काही बोललो नाही. मला खूप वेळा त्रास दिला आहे, आमचा रस्ता आहे, या रस्त्याचे आम्हाला पैसे नाही मिळाले, हे मी कधी कधी त्यांच्यापर्यंत गेलो नाही. मला फोन भरपूर आले पण मी कधी गेलो नाही. आता विषय काय झालाय की एकाची बाजू ऐकली गेली, एकाची बाजू ऐकली नाही गेली.
रॉयल्टीचा देखील त्यांनी त्या ठिकाणी विषय घेतला.
सर, रॉयल्टीचा विषय असा आहे की कंपनीला विदाऊट रॉयल्टी एक पण गाडी चालत नाही, एक पण गाडी चालत नाही. त्यामुळे हे जे रॉयल्टीत जे बोलले की एका गाडीवर 4 गाड्या चालवता एका रॉयल्टीवर, हे साफ खोटं आहे. बघा, STP plant हा फिल्ट्रेशन प्लांट आहे. आपलं जे सांडपाणी आहे त्या पाण्याला ते फिल्टर करून आपल्या गोदामात सोडता. विषय असा आहे की STP जर नाही झाला तर तुम्हीच विचार करा, कुंभमेळा होऊ शकतो की? आणि त्या सांडपाण्यामध्ये आपण कोणी कुंभस्नान करू शकतो का? STP फार फायद्याची गोष्ट आहे आणि त्या गोष्टीमुळे शेतकऱ्यांचा फायदा आहे, लोकांचा फायदा आहे, त्यामुळे ते प्रगतीपथावर काम आहे आणि वेळ पण कमी राहिला आहे.
स्थानिक नागरिकांना, शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल?
जर माझ्याकडून त्यांच्या काही भावना दुखावल्या गेल्या असतील तर मी त्यांची माफी मागतो. त्यांच्या नियमानुसार आपण काम करायला तयार आहे, मला काही अडचण नाही आहे. फक्त विषय असा आहे की त्या गोष्टीला राजकीय वळण नसावं.
ज्या शेतकऱ्यासोबत माझं काही झालंय किंवा काही त्यांनी व्हिडिओ टाकली, माझं अशी अशी वैयक्तिक इच्छा आहे की त्यांची पण मी माफी मागतो. तो जो व्हिडिओ आहे तो छोटा नसून मोठा करून प्रत्येकाला मिळाला पाहिजे की मी त्यांची माफी पण मागितली होती जाताना आणि ते माझ्या गळा भेट पण मिळाले. त्यांनी मला नातेवाईक म्हणून एक ओळख पण दिली. स्थानिक पुढाऱ्यांना ते टेंडर नाही मिळालं, त्याचमुळं हा माझ्यावर केलेलं हे सुडाचं राजकारण आहे. बाकी मी कधी कुणाला कोणत्या राजकारणाकडे गेलो पण नाही, पैशाचा पण विषय कधी घातला नाही ना कुणाची धमकी पण नाही. आता एक विषय त्यांनी एक काढला होता की मी आयुक्ताला पण मानत नाही. सर, असं नव्हतं ते. मी सुधारून सांगतो ती गोष्ट की सर, तुम्हाला जो पण काही तकलीफ, म्हणजे मी शेतकऱ्यांना सांगत होतो की तुम्हाला जो पण त्रास आहे तो आयुक्ताला जाऊन तुम्ही त्याच्यात अर्ध व्यवहार करा आणि काम करा, एवढंच माझं म्हणणं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मी पण एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला शेतकऱ्यांची जाणीव आहे, धुळीचा प्रचंड त्रास आहे हे मला पण कळतंय, तरीसुद्धा मला तुम्ही माफ करावं आणि काम सुरू ठेवण्यात मदत करावी. त्यांनी अजून एक विषय घेतला की तिथं गोल्डन डे स्कूल आहे, एक एक नवीन स्कूल बनते पण अजून तिथं चालू नाही झाली आहे. त्यांनी जे सांगितलं ते पण खोटं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की तो रोड सिंगल रोड आहे, त्याच्यामुळे भरधाव वेगाने गाड्या किंवा हा जो उल्लेख केला गेला आहे हा खूप चुकीचा आहे. तरी सुद्धा मी माझ्या वर्करांना सांगतो, ड्रायव्हरांना सांगतो की तुम्ही हळू चाला या गोष्टी करता. कॅमेऱ्यामध्ये माझं शूटिंग आलं, ती एक छोटी क्लिप आली, त्या क्लिपमध्ये मी अंगावर गाडी घाला असं नाही म्हणत आहे, मी गाडी काढ असं म्हणतोय. तुम्ही ती क्लिप बघितली असाल, गाडी काढ. आता कसं असतं की ड्रायव्हरला पहिले फर्स्ट गिअरच असतो, थोडासा तो पुढे आला, then त्यांनी रिव्हर्स गिअर टाकून बॅक करून दुसऱ्या बाजूने गाडी काढली. आणि त्या शेतकऱ्यांनी पण बघितलं की पाणी मारत टँकर येतच होता मागून, तर तो स्वतः बोलला, अभित भाऊ, मला फक्त पाणी मारून द्या, बाकी माझी काही इच्छा नाही. त्यांची काही चुकी नाही आहे, त्या शेतकऱ्यांची पण काही चुकी नाही आहे. धुळीचा खरोखर त्रास आहे.